यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण अक्षय झरी याच्या इथे आलो आहे. इथे एक साप निघाला आहे. कुठे?
चल.
बापरे, <laughs> बरं झाला गल्लीत आपल्या.
अरे त्या मागच्या साईडनं आला असेल तो. तिथून एक पान.
मागं हिरवं थोडी आहे मागं, पण पहिली बार निघला बाप लागलीत.
हा हा ना.
बघू शकता मित्रांनो, हा एक बिनविषारी साप गवत्या, जो दिसायला पूर्ण हिरवा असतो. धरायचा का? <laughs> बिनविषारी साप आहे गवत्या, जो गवतामध्ये असतो.
चावत नाही दादा तो?
शक्यतो चावत नाही, चावल्यावर काय होत नाही. <laughs>
काय काय ते काय खेळायला लागला दिवसभर.
खूप सुंदर साप. इंग्लिश नाव ग्रासनेक म्हणतात याला. लहान असल्यावर खूप सुंदर दिसतो, काळे स्पॉट असतात तर.
मग
मिलिंद नगर अक्षयझरी याच्या इथे हा साप आपण रेस्क्यू केला आहे.
मागच्या वेळेस बी निघला होता एकदा.
मागच्या वेळेस पण
हा, येते आधी बी घरात मांजर पाळत होता ना, तो घरात येऊन बसेल होता हिरवा डब, याच्यावर मोठा होता.
हम्म. पण गल्लीत यायला पाहिजे हो.
मग आमच्याच घरात हिरवी दोन्ही सापाने.
पाण्यामुळे आला असेल रात्री.
काय रे, कुठून धरला?
हा काय इथं अक्षयच्या इथं.
हम्म.
माय कुठं होता हो बाई?
बाहेर पाण्याच टाकते तो.
माय पोरगी खेळती तिथं तिथं.
इथं.
हो ना, आज केस उठेले आम्ही.
हो ना.
हा आहे अक्षय मित्रांनो.
पाच वाजताची उठेली माहिती का?
क- क- कसा आहे रे?
हा काय हिरवा बिनविषारी साधा आहे.
अहो, हे कापड मी घेतलं, त्याच्या खाली होता बसेल. खांदा घातला.
सुकान सुकान बसला.
काय कुठं होता?
बाई बाई,
घरात.
हम्म.
इथं होता पाण्यावर.
या इथं होता ते बाहेर.
अ, पोरगी खेळू लागली ना बाई इथं.
हा, ओके.
तसं एकदम साप चावतच नाही कोणताच.
ते इथं जवळ होतं इथं.
हा, लेकराला काय नाही करत.
अम्मा, हे पोरग काय?
ते धरतय ना बाई,
होय, पोर.
ते धरतय ना त्यो.
ते साफ जाते
हे
अर्धे केवढी
बाई.
बा रे दाद्या,
जीप काढायला लागला बाबा, फोड ना.
ते बरं काय बाबा.
हे बा दाद्या. अरे ये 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 हातात तर हातात.
हे हे भाऊ पाहिलं ए दाद्या.
अरे ते मलाच पाहिलाय.
मग का धरला.
ते वर पाया लागला. ए घामल्या, इकडं पाय, चाचू चाचू.
हे हे दादा, हे बघ, हे बघ.
ते.
ए, ग बाई.
गौरव बोल, गौरव बोल.
गौरव बोलो.
त्याला सुमित दादाला भीतोय.
ए भाभी. भाभी.
किती वेळा भीतोय सुमित?
ए बाई रे बाई.
जीभ बघू शकता, गुलाबी कलरची आहे थोडी.
इधर देखो साप.
वो तुम्हारी इधर आ रहा हूँ.
अ काकू.
भाभी.
भाभी नहीं, वो काम में घुस गई वो.
हं, दुसरी
तिथं कसं काय गेला नाही तिथं जाऊन बस.
आया मागच्या बोळीतून आला असेल तो.
रात्री पाणी पडला ना,
नवरात्री पाणी नाही सुटले पडले.
रात्री पाणी जास्त पडला त्याच्यामुळं त्याला घाबरतात.
अरे काय रे.
किती लांब गेले.
ए अक्षय,
अरे नको ना.
काही नाही होत.
येत होता ना बापा या झाडाजवळ
अंतर भाई.
चावत नाही, चावला तरी काय होत नाही.
म्हणे आपण.
आमच्या इथे तर एक तुमच्यासारखा कोबरे धरतो कोबरे.
हं.
हो, ते हे धरणारे कोणते धरतात?
हा.
तर मित्रांनो बघू शकता, हा गवता साप, इंग्लिशमध्ये ग्रीन ग्रास स्नेक म्हणतात, ज्याला आपण अक्षय झरी याच्या इथं पकडलं होतं. त्याला आपण इथं नैसर्गिक अधिवासात पर्यावरणात रिलीज करत आहोत. दिले मित्रांनो सोडून. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा.